ना पार्लर ना चिमटा ना दोरा ना वॅक्स, कोणत्याही त्रासाशिवाय घरच्या घरी सर्वात सोप्या पद्धतीने ॲब्रो शेपमध्ये कशी बनवायची हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूपच सोपी पद्धत आहे, अगदी तुमचे भरपूर पैसे आणि वेळही वाचेल आणि कधी तुम्ही घरी ॲब्रो बनवली नसेल तरीही तुम्हाला बनवता येईल अशी एक सोपी पद्धत आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी बघा अगदी घरातील आपल्याकडे असणारी एखादी सेफ्टी पिन किंवा तुमच्याकडे असणारं नेल कटर देखील तुम्ही इथे वापर वापरू शकता. याचा तुम्हाला इथे खूप चांगला उपयोग करता येईल. तर या दोन्हीपैकी तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला एकतर काजळ किंवा लिपस्टिक असं काहीतरी घ्यायचं आहे जे की आपल्या मेकअप किटमध्ये आपल्याकडे असतेच. चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर तुमच्याकडे असणारं एखादं लोशन किंवा ॲलोवेरा जेल आपल्याला इथे ॲब्रोच्या आजूबाजूला लावायचं आहे. म्हणजे ती त्वचा जी आहे खूप छान सॉफ्ट होते, थंड होते. आणि त्यासोबतच इथे आपल्याला जे नेल कटर आहे किंवा काटेपिन आणि लिपस्टिक बघा अशा प्रकारे वापरायची आहे. तर त्याच्या जे साईडचा भाग आहे ना तर त्यावरती लिपस्टिक अशी थोडीशी अशी लावून घ्यायची आणि कसं नवीन असल्यानंतर थोडासा शेप द्यायला अवघड वाटतं, त्यामुळे आपण हे अगोदर करणार आहोत. बाकी एक दोन वेळा जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला असं शेप द्यायची देखील गरज पडणार नाही. मी बऱ्याच वेळा हा उपाय करते आणि मला खूप छान यामुळे फायदा देखील होतो, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी बघा तुमचा जो ॲब्रोचा आकार आहे ना तो अगोदर आपण या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा समोरचा हा भाग असा आखून घ्यायचा आणि त्यानंतर मागच्या साईडला जसं तुम्ही जर टोक ठेवत असाल तर ते ठेवायचं किंवा गोलाकार असेल, जसा तुमचा ॲब्रोचा आकार असेल त्यानुसार याचा शेप आपल्याला इथे तयार करायचा आहे. तर नेल कटरच्या मदतीने करू शकता किंवा काटेपिन वापरायची असेल तर याने देखील तुम्हाला हे सहज करता येईल. तर बघा काहीसं आपल्याला जे आकार आहे ना तो आखून यासाठी घ्यायचा आहे की जेव्हा आपण ॲब्रो करत असू त्यावेळेस आपल्या एक्स्ट्राचे केस निघणार नाहीत आणि काही गडबड होणार नाही. जसं की मी म्हणलं दोन तीन वेळा तुम्हाला जर प्रॅक्टिस झाली ना तर तुम्हाला असा शेप द्यायची देखील गरज पडणार नाही. तर त्यानंतर बघा असं व्यवस्थित मी आखून घेतलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही हे पहिल्यांदाच करत असाल ना तर खूप जास्त ॲब्रो वाढलेली असेल तर एकदा बाहेरून ॲब्रो करून घ्या आणि त्यानंतर जसं पाच सहा दिवसांना थोडे थोडे छोटे छोटे केस यायला लागतात ना तर त्यानंतर ही प्रोसेस करा, म्हणजे तुम्हाला हे करायला सोपं जाईल. नंतर नंतर कसं थोडी जरी जास्त ॲब्रो वाढलेली असेल तरी सहज तुम्ही करू शकता, पण पहिल्या वेळेससाठी तुम्हाला अवघड वाटू नये यासाठी हे सांगितलं. बाकी तुम्ही पहिल्या वेळेस देखील थोडीफार ॲब्रो वाढलेली असेल तरी करू शकता. आणि त्यानंतर बघा असा शेप आखून घेतल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे टूथपेस्ट. टूथपेस्ट बघा यासाठी आपण इथे वापरत आहोत. एकतर छान ती जागा आपल्याला अशी थंड होते पूर्ण, जसं जिथे आपल्याला केस काढायचे आहे ती, आणि त्यासोबतच कसं आपण काही वॅक्स, चिमटा, दोरा असं काही वापरत नाहीत, त्यामुळे इथे आपल्याला जे टूथपेस्ट आहे ना ते वापरायचं आहे. म्हणजे एकतर त्रास होणार नाही आणि त्यासोबतच खूपच स्मूथली हे केस निघतात आणि काढायला देखील सोपं जातं. तर आपण जो आकार आखून घेतलेला आहे ना त्याच्या साईडने आपल्याला ही टूथपेस्ट अशी लावायची आहे. खूप जास्त अशी लेअर द्यायची गरज नाही. तर बघा अशा प्रकारे फक्त थोडंसं आपण पातळच याला असं लावून घेणार आहोत. आणि काय होतं ना, बऱ्याच वेळा आपण ना जो शेप आहे अगोदर तो व्यवस्थित आखून घेत नाही, त्यामुळे ॲब्रो जी आहे ना ती व्यवस्थित येत नाही. तर रेग्युलर तुम्ही जो शेप ठेवता ना तुमच्या ॲब्रोचा तोच इथे अशा प्रकारे आखून घ्यायचा आहे. म्हणजे काय असतं, थोडेफार खालचे आणि वरचे केस जरी वाढलेले असले ना तरी शेप कायम तसाच असतो. तुमची गोलाकार ॲब्रो असेल, पॉइंटेड असेल, त्यानुसार तुम्ही इथे आखून घ्या आणि त्यानंतर टूथपेस्ट असं व्यवस्थित बोटाच्या मदतीने आपल्याला आखलेल्या खालच्या भागावरती लावायचं आहे जिथे की एक्स्ट्राचे केस आहेत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. अगदी दोन्ही ॲब्रोच्या मध्ये देखील फोरहेडवरती तुमचे जर छोटे छोटे केस असतील, बारीक असतील ना, तर त्या ठिकाणी देखील टूथपेस्ट अशा प्रकारे आपल्याला लावायची आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे टेप, चिकटपट्टी. तर जास्त अशी साधी चिकटपट्टी वापरायची नाही, ज्याला की खूप कमी चिकटपणा असेल, थोडीशी स्ट्रॉंग वापरायची जी की रेग्युलर आपल्याकडे असतेच, किंवा मास्किंग टेप असेल किंवा डॉक्टरचा टेप असेल तर तो देखील तुम्ही वापरला तरी चालतं. इथे मी ना साधी जी ट्रान्सपरंट चिकटपट्टी असते ना तर ती वापरत आहे, जी की अगदी सहज सर्वांच्या घरी असते. आता बघा जो आखलेला भाग आहे ना त्याच्यावरती आपण टूथपेस्ट लावलेला आहे, तर जसं आखलेला भाग आहे त्याच्या साईडने आपल्याला चिकटपट्टी व्यवस्थित अशी लावायची आहे. थोडंसं प्रेस केल्यासारखं करायचं आणि ओढायचं, अजिबात त्रास होत नाही. चिकटपट्टीवरती तुम्ही बघाल छोटे छोटे केस तुम्हाला दिसतील आणि खूप सहज हे स्मूथली केस निघतात. त्यासोबतच अगदी शेपमध्ये आपली ॲब्रो होते. जसं की मी म्हणलं नवीन असलं तर दोरा पकडायला त्रास होतो, चिमट्याने जमत नाही किंवा वॅक्स जर असेल तर अजिबात आपण घरी ट्राय करत नाही, कारण की ते रिस्की आहे, व्यवस्थित तर होणारच नाही. त्यासोबतच शेप आपल्याला घरी देता येत नाही आणि अशा वेळेस आपण ना जास्त तर पार्लरला जातो, पण कधी कधी अशी एमर्जन्सी येते की पार्लरला जाऊ शकत नाही आणि ॲब्रो तर करायची आहे, तर अशा वेळेस तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येईल. तर बघू शकता चिकटपट्टी अगदी छोट्या साईजची वापरल्यामुळे काय होतं ना, व्यवस्थित केस जे आहेत ते निघतात. मोठी चिकटपट्टी जर वापरली तर आपले जे केस आहेत ॲब्रोवरचे तिथे देखील ती लागू शकते, त्यामुळे कधी अशी छोट्या साईजची चिकटपट्टी वापरा, म्हणजे कसं व्यवस्थित हळूवारपणे आपल्याला ते केस काढता येतील. तर बघा खूप स्मूथली असे केस निघतात. आणि त्यानंतर ना जसं फक्त तुम्ही जसं म्हणलं पहिल्या वेळेस तुम्हाला थोडंसं अवघड वाटू शकतं, पण एक दोन वेळा जर प्रॅक्टिस झाली ना अगदी सहज तुम्ही अगदी काही सेकंदातच तुमची खूप छान ॲब्रो शेपमध्ये आणू शकता. आणि फोरहेडवरती जरी केस असतील काढायला त्रास वाटत असेल तर अशा प्रकारे ते देखील खूप छान स्मूथली निघतात.
आता बघा, एका साईडची तर आपण ॲब्रो व्यवस्थित बनवलेली आहे. आता फोरहेडवरती किंवा दोन्ही ॲब्रोच्या मध्ये जो भाग आहे ना त्यावरती देखील आपल्याला चिकटपट्टी घ्यायची आहे. इथे एकच चिकटपट्टी असं नाही की प्रत्येक ठिकाणी लावायची, छोटे छोटे तुकडे करायचे आणि तो पूर्ण भाग चिकटपट्टीचा टूथपेस्ट तिथे लागलेला असेल तर परत तो वापरायचा नाही, चिकटपट्टीचा भाग चेंज करायचा, दुसरा भाग काढायचा आणि त्याला अशा प्रकारे इथे वापरायचं. तर अगदी सहज हे स्मूथली केस निघतात. टूथपेस्ट जी आहे ना थोडीशी सुकल्यासारखी होते, कारण की आपण याला थोडं पातळच लावलेलं आहे. तर जोपर्यंत आपण ही प्रोसेस करत असू तोपर्यंत चांगलं हे थोडंसं टूथपेस्ट सुकल्यासारखं होतं आणि हे ॲब्रो जे आहे ते नको असलेले जे केस आहेत ना ते काढण्यासाठी अजूनच याचा फायदा होतो. त्यामुळे याला लावून ठेवायचं, वाट बघायची अशी काहीच गरज नाही, एकदा करून बघा. आणि आता बघू शकता एक्स्ट्राचे जे केस आहेत फोरहेडवरील किंवा खालच्या बाजूचे डोळ्याच्या वरील, तर ते देखील मी अशा प्रकारे सहज काढणार आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला स्वच्छ पाण्याने, थंड पाण्याने इथेही जो पूर्ण ॲब्रोचा हा भाग आहे, फोरहेड आहे, ते धुवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे एखाद्या ओल्या कपड्याने जरी पुसून घेतलं तरी चालतं, पण पुसल्यामुळे कसं टूथपेस्ट थोडं वाळलेलं असेल तर घासावं लागतं, आग होऊ शकते. त्यामुळे स्वच्छ पाण्याने याला धुवून घ्या आणि त्यानंतर अशा प्रकारे कोरडं करा. बघू शकता ॲब्रो किती छान शेपमध्ये आलेली आहे. त्याचसोबत ना यामध्ये जास्त असा वेळ जात नाही. त्यानंतर आपल्याला ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे किंवा एखादं लोशन, तर अशा प्रकारे व्यवस्थित ते लावायचं. अगदी थंडगार वाटतं, त्रास तर होतच नाही. घर बसल्या काही सेकंदात तुम्ही अशा प्रकारे ॲब्रोला शेप देऊ शकता. होऊ शकतं पहिल्या वेळेस एक दोन केस जे आहेत ते राहिले असतील कुठे कुठे, पण नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा हा तुमचा हात थोडा साफ होईल तर खूप छान व्यवस्थित नको असलेले केस निघतात. आणि बघू शकता लास्टपर्यंत खूप छान आपण याला शेप दिलेला आहे. अगदी जसं पार्लरमध्ये गेल्यानंतर शेप येतो तसाच तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि काही प्रश्न असतील तुमचे तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि हो, पहिल्यांदाच करत असाल तर अगदी काळजीपूर्वक थोडंसं सावकाश करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा केस निघण्याची भीती राहणार नाही. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.